नमस्कार मित्रांनो, इंडियन तडका चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उकडी मिरची. उकडी मिरची बनवण्यासाठी आपल्याला पोपटी हिरव्या कलरच्या कमी तिखट मिरच्या घ्यायच्या आहे. आपण मिरच्या, लिंबू, मीठ, हळद, तिखट घेणार आहोत. मिरची मी तोडत आहे तशी तोडून घ्यायची. तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही तोडून घेऊ शकता. ही मिरची 2 ते 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर टिकते. आता मला जेवढी पाहिजे तेवढी मिरची मी तोडून घेते. आता आपण मला पाहिजे तेवढी मिरची घेतलेली आहे. आता त्या मिरचीमध्ये आपण एक लिंबू कापून टाकूया. मी एक लिंबू घेतला आहे, तो पिवळा झालेला घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मिरचीचा तिखटपणा पूर्ण निघून जातो आणि मिरची तिखट लागत नाही. नंतर त्या मिरचीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅसवर एक पॅन ठेवायचा. त्या पॅनमध्ये तुम्हाला हवं तेवढं तेल टाकायचं. मी थोडंसंच टाकलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मिक्स सारण टाकायचं. छान मिरची परतवून घ्यायची. सगळं मीठ, मिरची, लिंबू एकजीव होईल असं छान परतवून घ्यायचं सगळीकडून. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आणि परत सगळीकडनं छान चमच्याने हलवून घ्यायची मिरची. पाणी याच्याकरता घालायचं थोडंसं की वाफेवर मिरची छान नरम होते. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ आणायची. आता 5 मिनटं झालेत वाफून. तुम्ही बघू शकता मिरची किती छान परतवली आहे आणि शिजली पण आहे. कलरही खूप छान आला आहे. ही मिरची एकदा खाल्ली तर तुम्ही नेहमी नेहमी बनवसाल.
तुम्ही पण तुमच्या घरी नक्की बनवून बघा उकडी मिरची. आमच्या घरी तर सगळ्यांना खूप आवडते. छान हलवून घ्यायची आहे सगळीकडनं, म्हणजे तेल मसाला सगळा मिरचीला लागतो. आता एका बाउलमध्ये आपण ही मिरची काढून घेऊया. ही मिरची तुम्ही लगेच खाऊ शकता, गरम गरमही छान लागते, थंडी छान लागते. प्रवासात पण नेऊ शकता तुम्ही, 2 दिवस तरी खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये तर 4 दिवस टिकते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या इंडियन तडका चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.